दरवर्षी लाखो भक्त तिरुपती बालाजींच्या दर्शनासाठी जातात आणि प्रत्येकाच्या मुखी एकच नाव असतं, गोविंदा गोविंदा. पण तुम्हाला माहिती आहे का भगवान विष्णूंना गोविंदा का म्हटलं जातं? नाही ना? चला तर मग जाणून घेऊया या नावामागचा खरा अर्थ या दोन कथेतून. गोविंदा या नावामागे दोन सुंदर कथा आहेत. पहिली कथा अशी आहे, जेव्हा गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने इंद्राच्या मुसळधार पावसापासून संपूर्ण गोकुळाचं रक्षण केलं, त्यावेळी सगळ्या गोकुळवासियांनी त्यांना प्रेमाने गोविंद म्हणायला सुरुवात केली. गोविंदा म्हणजे गायींचं आणि गोकुळाचं रक्षण करणारा. दुसरी सुंदर कथा अशी आहे, गोविंदामधल्या गो या शब्दाला तीन अर्थ आहेत. गो म्हणजे गाय, पृथ्वी आणि आपले सगळे महान वेद. विंदा हा शब्द विंदते यावरून आला आहे. याचा अर्थ रक्षण करणारा किंवा दानशूर असा होतो. तर गोविंदा म्हणजे जो गायींचं रक्षण करतो किंवा तो ज्यांनी वराह अवतार घेऊन आपल्या दोन दातांमध्ये पृथ्वी उचलून पृथ्वीचं रक्षण केलं आणि तो सुद्धा जो सगळ्या मुक्तींचा दाता आहे. तर पुढच्या वेळी जेव्हा जेव्हा तुम्ही गोविंदा हे नाव उच्चाराल तेव्हा तुम्हाला या नावामागचा खरा अर्थ लक्षात राहील. ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गोविंद लिहायला विसरू नका. गोविंदा गोविंदा.